भडगाव मायंबा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. जिल्हा परिषद शाळेतील दुर्लक्ष, मोडकळीस आलेली इमारत आणि शिक्षकांची उदासीनता पाहता सरपंच अनुसया खडके यांनी प्रशासनाला धक्का दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील भडगाव मायंबा या गावात ग्रामपंचायतीने शिक्षणासाठी ऐतिहासिक निर्णय घेतला होता. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यास पालकांचा वर्षभराचा कर माफ करण्यात येईल अशी घोषणा झाली आणि परिणामतः विद्यार्थ्यांची संख्या सोळावरून पंच्याहत्तरवर पोहोचली. मात्र या शाळेची इमारत धोकादायक अवस्थेत असून शिक्षकांची उपस्थिती आणि कामगिरी दोन्ही अत्यंत ढिसाळ असल्यामुळे पुन्हा पालक आपल्या मुलांना खासगी शाळांमध्ये पाठवू लागले आहेत. ही स्थिती पाहता सरपंच अनुसया खडके यांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी आपला सरपंच पदाचा राजीनामा जाहीर केला आहे. शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे गावातील प्रयत्न वाया जात असल्याने त्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. सरपंचांच्या या निर्णयामुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांनी शिक्षण विभागाच्या कारभारावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. पालक शरद पालकर यांनी सांगितले की, आम्ही मुलांना सरकारी शाळेत घातले, पण व्यवस्था ढासळत चालली आहे. सरपंचांचा मुलगाही या अवस्थेमुळे नाराज आहे. आता प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.
एकच निर्णय घेतला आम्ही की शासनाला जर आम्ही मागणी केली, पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग अन, बालकायले पालकायना निर्णय घेतला, पण सत्तर मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे न- हे बी ॲडमिशन बी घेत नाही, काहून की मुलं जास्त होतात म्हणून सनी. आणि आमची मागणी काहीच शासनाला पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला. हेच आता चार खोल्या द्या आणि ते व्यवस्थित ती शाळा पूर्ण ती पत्रगित्र व्यवस्थित करून द्या.